अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शिक्षकांनी अपडेट राहणे काळाची गरज, कुलगुरू डॉक्टर शिर्के यांचं प्रतिपादन. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्थेला डी. डी. आसगावकर उत्कृष्ट शिक्षण संस्था पुरस्काराने सन्मानित. उच्च शिक्षण प्रक्रियेत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण महत्त्वाचे आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना अधिक कौशल्य ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी शिक्षकांनी जीवनात अपडेट राहणं आवश्यक आहे. त्यासाठी शिक्षकांनी तंत्रस्नेही बनलं पाहिजे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे कुलगुरू डॉक्टर DN Shirke यांनी केलं. येथील कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्थेला गुरुवर्य डी. डी. आसगावकर शैक्षणिक, सामाजिक व क्रीडा विकास ट्रस्टच्या वतीनं जिल्ह्यातील उत्कृष्ट शैक्षणिक संस्था म्हणून शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आलं. कार्यक्रमात डी. डी. आसगावकर ट्रस्टचे अध्यक्ष, पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर, गोकुळचे चेअरमन विश्वास पाटील यांच्या उपस्थितीत सभागृह दसरा चौक कोल्हापूर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. शिवराज विद्यासंकुल आणि 16 गुणवंत शिक्षण यांना गौरवण्यात आलं. हा पुरस्कार कर्मवीर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे व सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष KG. Patil, advocate Digvijay Kurade, Sunil Desai, Anandrao Nale, KV. Pednekar, Nandanwade Guruji, Basavaraj Ajari, संचालिका बीनादेवी कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM. Kadam, Santosh Shahpurkar यांच्यासह मान्यवर प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे संस्था गडहिंग्लज तर गोविंद कोळेकर कोल्हापूर, श्रेनिका पाटील करवीर, मंजुषा रावळ इचलकरंजी, संजय कुंभार गडहिंग्लज, रमेश देसाई कागल, जयसिंग पाटील पन्हाळा, महादेव शिवणगेकर चंदगड, अस्मिता पाटील आजरा, सुनील ढोकरे राधानगरी, अलका पाटील हातकणंगले, प्रदीप पाटील करवीर कोपार्डे, कृष्णा निंबाळकर कुडित्रे, विजय गावडे शाहूवाडी, अमृत देसाई भुदटगर या सदर व्यक्तींना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पंचायत समिती चंदगड येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे व जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर वेदक यांच्या मार्गदर्शनाखाली खाजगी वैद्यकीय व्यावसायिक यांची कार्यशाळा संपन्न झाली. सदरील कार्यशाळेस डॉक्टर ठाकूर, कुष्ठरोग तंत्रज्ञ शास्त्री व पवार यांनी क्षयरोग व कुष्ठरोग याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. सदर कार्यशाळेच्या दरम्यान तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर BD. Somjal यांनी पुरुष नसबंदी, हायपरटेन्शन व मधुमेह protocol, rabies control, GBC syndrome, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरील नियोजित पिंक OPD, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरील नियोजित कॅन्सर शिबिर, fever with rash cases, acute flaccid paralysis cases तसेच रुग्ण हक्क संहिता रेट चार्ट याविषयी सखोल मार्गदर्शन केलं. डॉक्टर ठाकूर, लेप्रसी तंत्रज्ञ शास्त्री व पवार यांचे तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडून आभार व्यक्त करण्यात आले.
म्हणजे काय की ज्या पेशंटला टीबीची लक्षणं आहेत तो व्यक्ती म्हणजे आपला प्रिझम्प्टिव्ह टीबी पेशंट. असे पेशंट येतात ओपीडी मध्ये.
येतात भरपूर. कुठले पेशंट? ज्याला लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन आहे तो आपला प्रिझम्प्टिव्ह टीबी असू शकतो का? असू शकतो. कुठलाही व्यक्ती ज्याची लंग इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे, ज्याला लंगला इन्फेक्शन आहे, ते तुमचं व्हायरल इन्फेक्शन असेल, बॅक्टेरियल असेल, बॅक्टेरियलमध्ये टीबी असू शकतो, बरोबर आहे. याचा अर्थ काय की every LRTI patient is presumptive TB patient. जोपर्यंत त्याला टीबी नाही हे प्रूव्ह होत नाही तोपर्यंत तो आपल्या त्या ह्याच्यातच राहणार की हा प्रिझम्प्टिव्ह टीबी पेशंट आहे. हे आपलं पहिलं ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. सेकंड काय? फ्री डायग्नोस्टिक सर्व्हिसेस आणि ट्रीटमेंट सर्व्हिसेस. तर ज्या काही एखादा टीबी पेशंट आहे त्याचं निदान करण्यासाठी ज्या आपल्याला गोष्टी लागतात, एक्सरे असेल किंवा नॅट टेस्टिंग असेल, जीन एक्सपर्ट ज्याला म्हणतो आपण PCR, free diagnostic services आपल्याकडून उपलब्ध करून दिल्या जातात. प्लस पेशंट जर डायग्नोज झाला तर त्याच्या ट्रीटमेंट सर्व्हिसेस सुद्धा फ्री उपलब्ध करून दिल्या जातात. त्या कशा दिल्या जातात, काय आहे, हे आपण सर्व याच्यामध्ये बघूया. तिसरा मुद्दा काय?
शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या कोल्हापूर जिल्हा निरीक्षकपदी सलीम मुल्ला यांची निवड. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या कोल्हापूर जिल्हा निरीक्षकपदी सलीम मुल्ला यांची निवड करण्यात आली. नियुक्तीचे पत्र महाराष्ट्र राज्य प्रमुख प्रीतम शेठ धारिया यांच्या हस्ते देण्यात आलं. बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार आणि आनंद दिघे यांची शिकवण आपण सक्रियपणे प्रचार व प्रसार आपण करून शिवसेना पक्ष वाढीसाठी आपण सर्वांना सोबत घेऊन काम करावं असं सांगितलं व तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे म्हणाले की गेली 5 वर्ष सलीम मुल्ला यांनी बांधकाम कामगारासाठी चांगलं काम केलं आहे, त्यांना चांगला अनुभव आहे, त्यासाठी सलीम मुल्ला यांची नियुक्ती करावी यासाठी शिफारस पत्र दिलं. यावेळी नवनिर्वाचित निरीक्षक सलीम मुल्ला म्हणाले की गेली कित्येक वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम प्रामाणिक करतो, याची दखल घेऊन पक्षाने मला जिल्हा कमिटीवर नियुक्ती केली याचा मला अभिमान आहे. आता इथून पुढे माझी जबाबदारी वाढली आहे, त्यासाठी मी तालुक्यातील बांधकाम कामगाराचे व जिल्ह्यातील बांधकाम कामगाराचे प्रश्न सोडून शिवसेना पक्ष वाढीसाठी काम करून गाव तेथे शाखा व घर तेथे शिवसैनिक यासाठी पक्षाचं काम करीन. यावेळी संपर्क प्रमुख राजाराम मांगले म्हणाले, बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख एकनाथ गुरव, तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे, जिल्ह्यातील इतर तालुक्यातील पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाफर मुल्ला यांची नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीपत्र महाराष्ट्र राज्य प्रमुख प्रीतम शेठ धारिया यांच्या हस्ते देण्यात आलं. बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार आणि आनंद दिघे यांची शिकवण आपण सक्रियपणे प्रचार व प्रसार आपण करून शिवसेना पक्ष वाढीसाठी आपण सर्वांना सोबत घेऊन काम करावं. बांधकाम सेनेचं महाराष्ट्र राज्य प्रमुख प्रीतम शेठ धारिया साहेबांनी यावेळी त्यांना सांगितल्या व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे म्हणाले, गेली 5 वर्ष सलीम मुल्ला यांनी बांधकाम कामगारासाठी चांगलं काम केलं आहे, त्यांना चांगला अनुभव आहे, त्यासाठी सलीम मुल्ला यांची नियुक्ती करावी यासाठी शिफारस पत्र दिलं.
यावेळी नवनिर्वाचित निरीक्षक सलीम मुल्ला म्हणाले की, गेली कित्येक वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतो. त्याची दखल घेऊन पक्षानं मला जिल्हा कमिटीवर नियुक्ती केली, याचा मला अभिमान आहे. तालुक्यातील बांधकाम कामगाराचं व जिल्ह्यातील बांधकाम कामगाराचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना पक्षवाढीसाठी काम करून गाव तेथे शाखा व घर तेथे शिवसैनिक यासाठी माझे प्रयत्न राहतील. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC.